नमस्कार देशबांधवांनो, आज सन वीसशे पंचवीस या वर्षातील विजयादशमी. शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे पंचवीसमध्ये याच दिवशी दूरदर्शी क्रांतिकारक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सुरू केला. संघाचे विचार अधिकाधिक देशबांधवांपर्यंत पोहोचवण्याचा माझा मानस आहे. संघ शताब्दीनिमित्त साप्ताहिक विवेकने प्रकाशित केलेल्या हिंदू राष्ट्राच्या जीवनोद्देशाची क्रमबद्ध अभिव्यक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ग्रंथाच्या आधारे मी राजन वडके संघ विचारांची शतपुष्पे सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. पुष्प पहिले. स्वाभाविक संघटित अवस्था संघासारख्या एका अर्थाने कृत्रिम संघटनेच्या माध्यमातून होऊ नये. हे संस्कार आजच्या पद्धतीनुसार शाळा, महाविद्यालये, औद्योगिक आस्थापना, राजनीती, धर्मप्रवचनकार, कीर्तनकार, पारिवारिक जीवन अशा सर्व माध्यमांतून सहजपणे होत गेले पाहिजेत. ही गोष्ट देखील संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवारांनी संघ सुरू करीत असतानाच सांगितली. ते म्हणत असत की आम्हाला संघ आणि समाज असे द्वैत ठेवायचे नसून लवकरात लवकर संघ समाजात विलीन झाला पाहिजे. आम्हाला संस्था अभिनिवेश निर्माण करायचा नाही. संघाची सिल्वर जुबिली किंवा गोल्डन जुबिली साजरी करायची नाही. बांधवांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आज शताब्दी पूर्ण करत आहे. एकोणीसशे पंचवीसच्या विजयादशमीला आपल्या निवडक सहकाऱ्यांना सोबत घेऊन डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी एक बैठक केली आणि या बैठकीत डॉक्टर हेडगेवारांनी सांगितले, आज आपण संघ सुरू करत आहोत. हाच तो संघाचा प्रारंभ बिंदू. एकोणीसशे पंचवीसच्या विजयादशमीपासून सुरू झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शतकापर्यंत झालेली वाटचाल समजून घेतानाच डॉक्टर हेडगेवारांना संघाची सुरुवात का करावीशी वाटली हे समजून घेणेही आवश्यक आहे. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे क्रांतिकारक होते. राजकीय क्षेत्रात कार्यरत होते. देश पारतंत्र्यात होता. हिंदू समाजाचे शतखंड झाले होते. एकात्मभावाचा अभाव होता. आपल्या संस्कृतीचे आणि संस्कारांचे अवमूल्यन करणे काही मंडळींना भूषणावह वाटत होते. हिंदू समाज हा समाज म्हणून एकत्र उभे राहण्याची मानसिकता हरवून बसलेला होता. या उलट मुस्लिम लांगुलचालन होत होते. हिंदू हिताचा मात्र विचार केला जात नव्हता. अशा पार्श्वभूमीवर डॉक्टर हेडगेवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुरुवात केली आहे. डॉक्टर हेडगेवार म्हणतात, संघ ही एक हिंदू संघटना आहे.
जगातील सर्व धर्मांमध्ये सात्विक गुण प्रदान करणे व सर्व प्राणीमात्रांशी आत्मवत सर्व भूतेषु ही भावना ठेवून त्यांच्याशी प्रेमाने वागण्यास शिकवणारा हिंदू धर्म हा एक धर्म आहे. जगात चालू असलेली हिंसा व अन्याय या धर्माला पसंत नाही, म्हणून असल्या प्रकारांना आळा घालावा अशी प्रत्येक हिंदूची इच्छा असणे साहजिक आहे. पण निव्वळ उपदेशाने जगाची वृत्ती बदलणार नाही. ज्यावेळी हिंदू समाज सुसंघटित व समर्थ बनलेला आहे असे जगाला दिसून येईल, त्यावेळी आपले संबंधाने हल्ली सर्वत्र दिसून येत असलेला अनादर नाहीसा होऊन जगाची मान आपण सांगूच ही झुकेल. हिंदू धर्म पूर्वीपासून हेच कार्य करीत आलेला आहे व अशा पवित्र धर्माचे व संस्कृतीचे संरक्षण करण्यासाठीच हा संघ स्थापन झालेला आहे. हल्ली हिंदू समाज अत्यंत विस्कळीत स्थितीत आहे, तरी तो संघटित करून हिंदूंना हिंदुस्थानात हिंदू म्हणून अभिमानाने राहता यावे व हिंदू जाती ही मृत्यूपंथाला लागलेली जाती नाही हे जगाला पटवून द्यावे, हाच संघाचा उद्देश आहे. संघाला सात्विक गुणाचा पगडा जगावर बसवायचा आहे. मनुष्य जातीची राक्षसी वृत्ती काढून त्यांना माणुसकी शिकवणे हे संघाचे ध्येय आहे. संघ कोणाचाही द्वेष किंवा उच्छेद करण्यासाठी उत्पन्न झालेला नाही. आपल्या हिंदू राष्ट्राला संघटित व सामर्थ्यवान बनवण्याचा एकच पवित्र हेतू संघाने आपल्यासमोर ठेवला आहे.